नमस्कार मंडळी, झी मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत एजे आणि leela या दोघांची जोडी प्रेक्षकांची मन जिंकताना दिसते. तर सुरुवातीला एकमेकांविरुद्ध असणारे, एकमेकांचा तिरस्कार करणारे हे दोघेही आता एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत. अशातच या मालिकेत मोठा ट्विस्ट आला आहे. तर navri mile hitlerla या मालिकेत एजेच्या पहिल्या पत्नीची म्हणजेच अंतराची एंट्री झाली आहे. याबाबतचा एक नवा प्रोमो झी मराठीने नुकताच शेअर केला आहे. तर navri mile hitlerla या मालिकेतील एजे व लीलाची जोडी लोकप्रिय आहे. त्यांची केमिस्ट्री पाहण्यास प्रेक्षक उत्सुक असतात. मात्र आता अंतराच्या परत येण्याने नेमकं काय घडणार, एजे काय करणार, तो लीलाला साथ देणार की तिला सोडणार, असे बरेचसे प्रश्न सध्या प्रेक्षकांच्या मनात येत आहेत. दरम्यान हा प्रोमो पाहून काही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. कमेंट्सच्या माध्यमातून ही नाराजी पाहायला मिळते. जसे एकाने लिहिले, काही गरज नव्हती अंतराला आणायची, एजे लीलाची जोडीच बेस्ट आहे, आता परत कशाला तिला फोटोमधून बाहेर काढता, ही सिरियल आम्ही आवडीने बघतो, ती पण बोर करता का? तर एकाने लिहिले, please don't again, already unique स्टोरीला daily सोपचा तडका देऊ नका. तर काही प्रेक्षकांनी मात्र या नव्या ट्विस्टचं स्वागत केलं आहे. तर navri mile hitlerla या मालिकेत होत असलेल्या अंतराच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.